तो वर्क येणार आहे पूर्ण. पार्टीवेअर ड्रेस येणार आहे हा. एकला पण अशी लेस वगैरे लावलेली आहे, थोडासा फॅन्सी लुक देण्यात दिलेला आहे. मस्तच आहे, बघू शकतात.
गळाच्या नेकला अलग अलग वर्क आणणार, एकदम शायनिंग कपडा.
ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी तुम्हाला हवे असतील तर तुम्ही असे ड्रेस परचेस करू शकतात. छान छान कलर्स आहे त्याच्यामध्ये.
वी नेक मध्ये पाहिजे तर वी नेक, गळाच्या नेक अलग, ऐसा डिजिटल दुपट्टामध्ये
दुपट्टे सुंदर आहे, दुपट्ट्यामुळे असा वेगळाच लुक तयार होईल, बघू शकतात. प्रिंट छान छान आहेत,
कटवर्क पॅटर्न आणणार, खादी कपडामध्ये कटवर्क पॅटर्न और गळामध्ये असा
छान आहे प्रिंट, पाहू शकतात. वर्क येणार आहे, फेस्टिवलला वगैरे घालू शकतात असे ड्रेस.
हा पेंट और अस्तर आणणार और कलर क्वालिटीची फुल गॅरंटी है.
छान छान प्रिंट्स आहेत आणि सर्व ड्रेसेसला अस्तर मिळणार तसं.
हाँ
ही देखील प्रिंट छान आहे मंडळी, पाहू शकतात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल असं रेडीमेड ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत. छान फक्त 600 रुपयापासून तुम्हाला छान छान dresses तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कैलास लस्सी आहे. कैलास लस्सीकडून राईट हँड साईडला हा रस्ता गेलेला आहे. दादासाहेब फाळके रोड आहे. ह्या रोडला थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दिशा सारीज आहे. त्याच्या अपोजिट साईडला Hind Rajasthan Bldgचा हा गेट आहे. ह्या गेटमधून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर स्ट्रेट आपल्याला चालत यायचं आहे. थोडंसं पुढे चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला Shree Mateshwari Textile हे शॉप आहे.
नमस्कार, स्वागत है आपको Shree Mateshwari Textile में. आज के इस नए फिर से इस वीडियो में आपके लिए दिवाली के लिए डिज़ाइनर फैंसी कॉटन का readymadedress लेके आए और स्टार्टिंग अपना 600 ही रहेगा और 600 से लेके आपको मतलब wholesale प्राइस में मिलेगा. आप पूरे वीडियो में बने रहे और देखिए कलेक्शन देखिए. ये देखिए प्योर कॉटन कपड़ा आएगा.
प्युअर कॉटन कपड़ा है.
हाँ, कलर वगैरह का फुल गारंटी रहेगा इसका.
अच्छा
हाँ, और फुल साइज पेंट आएगा. ये देखिए फुल साइज पेंट आएगा, इलास्टिक आएगा, नाड़ी आएगा, साइड पॉकेट आएगा.
अच्छा, साइड पॉकेट दोनों तरफ से आएगा साइड पॉकेट.
हाँ हाँ, दोनों दोनों साइड पॉकेट आएगा और फुल साइज मल दुपट्टा आएगा.
ओके, अच्छा,
फुल साइज आएगा मल दुपट्टा.
छान आहे. 600 रुपयाच्या रेंजमध्ये आहे हा ड्रेस, पाहू शकतात. और इसमें साइजेस?
साइजेस इसमें आपको एल से लेके 3XL तक
अच्छा,
और 100% प्योर कॉटन कपड़ा है और कलर वगैरह का इसका फुल गारंटी है.
ओके,
इसमें बहुत सारे कलर डिजाइन है। इसमें जयपुरी प्रिंट, बाटिक प्रिंट, बहुत सारे प्रिंट मिलेगा ये प्रिंट में।
हे देखील प्रिंट छान आहे, बघू शकतात, मस्त आहे आणि कपडा क्वालिटी चांगली येणार आहे. फक्त 600 रुपयामध्ये असे छान छान तुम्हाला dresses मिळतील.
प्योर कॉटन कपड़ा है और कलर वगैरह का फुल गारंटी है। इसमें बहुत सारे कलर है, तो आप विजिट करिए शॉप पे।
अच्छा, ये कलर्स वगैरह जाएगा नहीं ना इसका?
नहीं, कलर्स वगैरह नहीं जाएगा।
ओके.
ये देखिए, इसमें बहुत सारे कलर है, तो आप शॉप पे विजिट करो तो
आणि चांगलं आहे, म्हणजे नेकला पण अशी लेस वगैरे लावलेली आहे, थोडंसं फॅन्सी लुक दिलेला आहे ड्रेसला, बघू शकतात.
फुल साइज दुपट्टा आएगा और फुल साइज पैंट आएगा
दुपट्ट्याची लेंथ किती येईल तरी पण?
और 2 मीटर, 2 मीटर
अच्छा, 2 मीटर, 2 मीटरचा दुपट्टा येईल.
और प्योर कॉटन के ऊपर है। और हा रेंज मध्ये बहुत सारे कलर है, तो आप शॉपला विजिट करा, हा मध्ये कलर मिलेगा वेगळा वेगळा। ये देखिए, ये जयपुरी कॉटन में आएगा।
जयपुरी कॉटन.
हाँ, प्योर जयपुरी कॉटन कपड़ा आएगा
अच्छा, वी नेक आहे, बघू शकतात,
वी नेक मध्ये और एकदम सॉफ्ट कपड़ा है इसका।
असं वी नेक येणार आहे. अच्छा,
कलर वगैरह का इसका फुल गारंटी है।
आणि ही पॅन्ट येणार आहे, बघू शकतात, फुल साईजची अशी पॅन्ट येईल
पैंट फुल साइज पैंट आएगा, असा फुल साइज पैंट, इलास्टिक, नाड़ी, साइड पॉकेटला, थाइज वगैरह में कोई प्रॉब्लम नहीं आएगा।
आणि कम्फर्टेबल असं मटेरियल आहे.
फुल लेंथ दिया हुआ है थाइज वगैरह में।
अच्छा, कम्फर्टेबल मटेरियल.
और फुल साइज दुपट्टा, इसमें 2.5 मीटर दुपट्टा आएगा।
अच्छा, 2.5 मीटरमध्ये दुपट्टा येईल, मस्तच.
हाँ, फुल साइज दुपट्टा आएगा।
दुपट्ट्याची लेंथ पण चांगली आहे. आणि ह्याच्यामध्ये सायझेस,
साइजेस इसमें आपको एल से लेके 3XL तक।
प्राइस?
प्राइस ओनली 700 और प्योर जयपुरी कॉटन है ये और कलर वगैरह का इसका फुल गारंटी है।
अच्छा,
तो वेगळा वेगळा कलर मिलेल,
वाव, पर्पल शेडमध्ये हा ड्रेस आहे, बघू शकता, छान आहे.
एकदम
ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी तुम्हाला हवे असतील तर तुम्ही असे ड्रेस परचेस करू शकता. छान छान dresses आहेत, बघू शकतात.
एकदम सॉफ्ट रहेगा और हा कपड़े में गर्मी वगैरह 1% नहीं होना, गर्मी बिल्कुल नहीं होगा ये कपड़े में।
अच्छा, ओके, एकदम सॉफ्ट मटेरियल येईल आणि हे आपण 12ही महिने घालू शकतो dresses.
कलर वगैरह मिलेगा हा पॅटर्न में। विजिट करा शॉप मध्ये तो वेगळा वेगळा कलर है।
कलर्स प्रिंट छान छान आहेत, पाहू शकतात, मस्त आहेत.
प्युअर जयपुरी कॉटन
हा देखील चांगला आहे ड्रेस आणि प्युअर जयपुरी कॉटन कपडा येणार आहे,
सगळ्यामध्ये इंटरलॉक शिलाई येणार।
पाहू शकतात. याला इंटरलॉक शिलाई सुद्धा येईल.
आणि कोणाला गिफ्टिंग वगैरे पण आपण देऊ शकतो हे ड्रेस.
ये प्युअर कोटिंग मध्ये बाटिक प्रिंट, बाटिक बाटिक
अच्छा, बाटिक प्रिंटमध्ये छान आहे प्रिंट, पाहू शकतात.
असा दुपट्टा आणणार फुल साईज
मस्त आहे बाटिक प्रिंट. हा दुपट्टा आहे.
वर फुल साईज पॅन्ट राहणार असं बाटिक मध्ये.
ओके,
प्युअर कॉटन आहे, कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे. हा मध्ये कलर मिळेल शॉपला विजिट.
ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील.
हा बाटिक
अच्छा, कॉन्ट्रास्टमध्ये पॅन्ट आणि दुपट्टा असेल.
दुपट्टा
मस्तच आहे ही देखील प्रिंट, बघू शकतात. छान असा वी नेक आहे.
और कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे बाटिकची.
ओके.
फुल साईज दुपट्टा आणणार, एकदम सॉफ्ट मल दुपट्टा.
अच्छा, दुपट्टा पण मस्त आहे प्युअर कॉटनमध्ये आणि कॉन्ट्रास्टमध्ये अशी पॅन्ट येईल.
हा पॅन्ट राहणार
हा काय रेंजमध्ये आहे?
प्युअर. हा सिर्फ 750.
750मध्ये.
हा सो हा मध्ये कलर मिळेल, शॉपला विजिट करा.
वा, मस्त आहे.
एल पासून 3XL.
एल पासून 3XL.
हे देखिए, हे प्युअर कॉटन मध्ये आणणार.
Pure cotton.
हा प्युअर कॉटन मध्ये
खूप सुंदर प्रिंट आहे मंडळी, बघू शकतात.
अस्तर लाइनिंग के साथ आएगा ये.
अच्छा, मध्ये अस्तर सुद्धा येईल.
और ऐसा पेंट आणार फुल साइज, इलास्टिक नाड़ी साइड पॉकेट,
ओके. अच्छा, ही पॅन्ट येईल आणि नेकला पाहू शकता तसं पॅचवर्क येणार आहे. हे तुम्ही आपल्या फंक्शनला, फेस्टिवलला वगैरे घालू शकतात. असे dresses आहेत.
फुल साइज दुपट्टा आएगा मल से और कलर क्वालिटी की फुल गारंटी है.
सुंदर. अच्छा,
ऑफिस वेअर, डेली वेअर, मतलब ऐसा सोबर है.
वाव. ह्याच्यामध्ये खूप सुंदर कलर्स आहेत मंडळी, खूप सुंदर कलर्स आहेत, पाहू शकतात. हा देखील छान आहे कलर. सगळ्या ड्रेसेसला तुम्हाला असे पॅच येणार आहेत नेकला आणि प्रिंट पाहू शकतात.
पेच येणार असा दुपट्टा और हा पेंट और अस्तर आणणार और कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे.
छान छान प्रिंट्स आहेत आणि सर्व ड्रेसेसला अस्तर मिळणार तसं कॉटनचं असं अस्तर येणार, कॉटनचं असं अस्तर येणार आहे.
हा अस्तर राहणार कॉटनचा.
काय रेंज आहे याची?
हा ओनली 800.
800 रुपयामध्ये.
हा
मस्त, 800 रुपयामध्ये आहे. आणि सायझेस काय आहे त्याच्यामध्ये?
साइजेस मीडियम पासून 3XL.
मीडियमपासून 3XL. Okay, मीडियमपासून 3XL.
कलर वगैरे मिळेल हा पॅटर्न मध्ये.
अच्छा, कलर्स पण मिळतील ह्याच्यामध्ये, पाहू शकतात. आणि छान छान प्रिंट्स ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. मस्त प्रिंट्स आहेत.
और हा हे देखिए, हे व्हेरिटिकल कपडा आएगा.
अच्छा,
हा कॉटनची हेवी कपडा मध्ये
ओके, व्हर्टिकल कपडा असणार आहे.
और असा गळाचे हँडवर्क आणणार
अच्छा, नेकला हँडवर्क आहे, व्ही शेपमध्ये नेक येणार आहे.
और एकदम सॉफ्ट कपड़ा है, एकदम स्ट्रेचेबल कपड़ा है.
अच्छा,
इलास्टिक आणणार, साइड पॉकेट, नाड़ी वगैरह और असा डिजिटल प्रिंट मध्ये दुपट्टा आणणार,
वाव, हां, वा, मस्त आहे डिजिटल, छान आहे डिजिटल प्रिंट, सुंदर अशी डिजिटल प्रिंट येईल दुपट्ट्याला.
दुपट्टा मध्ये आणणार, फुल साईज दुपट्टा आएगा.
हा काय रेंजमध्ये आहे?
हा 850ला.
850 मध्ये.
हा कलर वगैरह मिळेल हा पॅटर्न मध्ये.
वाव, सुंदर कलेक्शन आहे 850 मध्ये, पाहू शकतात.
देखो हा पॅटर्न मध्ये कलर वगैरह मिळेल.
ही देखील प्रिंट छान आहे मंडळी, पाहू शकतात. आणि प्रत्येक ड्रेसेसला असे पॅचवर्क येणार आहेत.
साइजेस इसमें एल पासून 3XL वगैरह मिळेल.
अच्छा
और कलर क्वालिटीची फुल गारंटी. और कलर मतलब कपड़ा बहुत कॉटनचे हेवी कपड़ा मध्ये.
अच्छा,
हा कपड़ाची इस्त्री वगैरह की जरूरत नाही है.
आता दिवाळीसाठी वगैरे असे dresses तुम्ही खरेदी करू शकतात. छान आहे कलेक्शन हे. हे बांधणी प्रिंट आहे ना?
बांधणीमध्ये आणा और पूरे एकदम डिझायनर पीस है सोबर.
अच्छा, छान आहे, डिझायनर पीस आहे. फेस्टिवलसाठी तुम्ही असे dresses वेअर करू शकतात. मस्त आहे, बघू शकतात.
कलर क्वालिटीची फुल गारंटी आहे.
आणि हा कपडा कुठला येईल?
हा व्हर्टिकल कपड़ा है, व्हर्टिकल कपड़ा, एकदम सॉफ्ट कपड़ा.
व्हर्टिकल कपडा आहे. ओके, एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट मटेरियल असेल.
हाँ, और पूरा डिजिटल दुपट्टा आएगा, जेकार्ड वर्क के साथ आएगा.
ओके, दुपट्टा सुद्धा पाहू शकतात, सुंदर आहे दुपट्टा. वन साइडेड घेतल्यानंतर मस्त असं लुक होईल.
सुंदर दुपट्टा आएगा और जेकार्ड वर्क के साथ आएगा.
छान आहे दुपट्टा.
और हा कपडाची कलर क्वालिटीची फुल गारंटी आहे.
ओके, हा काय रेंजमध्ये आहे?
हा 1150.
1150. आणि सायझेस?
हा साइजेस मीडियम पासून 3XL.
अच्छा, मीडियमपासून 3XL पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस येतील.
और हा पॅटर्न मध्ये कलर वगैरह मिळेल. असा गलाच्या नेकला अलग अलग वर्क आणणार
मस्तच आहे, बघू शकतात. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील आणि छान असं वर्क केलेलं आहे ड्रेसला, पाहू शकतात. नेकला पण पूर्ण असं वर्क येणार आहे, हँडला असं वर्क आहे.
और ऐसा फुल ऐसा वन साइड दुपट्टा आना जेकार्ड वर्क के साथ.
आणि दुपट्ट्याला पण बघू शकता तशी प्रिंट आहे, बांधणीची प्रिंट येईल.
ये वर्क बांधणीची प्रिंट प्लस और जेकार्ड वर्क के साथ आएगा.
ओके, मस्तच आहे.
और हा पॅटर्न मध्ये कलर वगैरह मिळेल. साइजेस मीडियम पासून 3XL. ये प्योर मसलिन कपड़े में आएगा,
अच्छा,
एकदम सॉफ्ट कपड़ा और अस्तर के साथ आएगा, लाइनिंग के साथ,
अस्तर येईल ह्याच्यामध्ये, पाहू शकतात. आणि नेकला असं हँडवर्क येणार आहे.
हैंड वर्क, पूरा हैंड वर्क आएगा.
मस्तच आहे.
और मसलिन इसका पैंट आएगा, मसलिन कपड़ा मध्ये
अच्छा,
दुपट्टा आएगा. दुपट्टा भी
वाव, सुंदर दुपट्टा आहे, पाहू शकतात. बनारसीमध्ये असा दुपट्टा आहे, दुपट्ट्याची पाहू शकतात.
दुपट्टा प्योर बनारसी दुपट्टा आएगा, एकदम सॉफ्ट मलमल दुपट्टा आएगा.
मस्त आहे, सॉफ्ट मटेरियलचा असा दुपट्टा येईल सॉफ्टमध्ये.
कलर वगैरह मिळेल हा पॅटर्न मध्ये.
याची रेंज काय आहे?
रेंज ओनली 1450.
1450.
हा और हा पॅटर्न मध्ये कलर वगैरे मिळेल असा.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील.
असा हँडवर्क आहे, टोटल हँडवर्क पॅटर्न आहे हा मध्ये.
छान आहे पॅटर्न हा.
असा पेंट राहणार फुल साईज मसलिन, प्युअर मसलिन कपडामध्ये.
ओके.
और फुल साईज दुपट्टा आएगा और ऐसा डिजिटल दुपट्टा मध्ये.
दुपट्टे सुंदर आहे. दुपट्ट्यामुळे असा वेगळाच लुक तयार होईल, बघू शकतात. सुंदर असा लुक होईल.
बनारसी दुपट्टा प्युअर.
दुपट्टे असे वन साइडेड घेतल्यानंतर छान आहे. हे देखील तुम्ही दिवाळीसाठी असे dresses खरेदी करू शकतात.
और हा पॅटर्न मध्ये कलर वगैरे मिळेल. प्युअर खादी कॉटन मध्ये आणणार हा पॅटर्न.
अच्छा, प्युअर खादी कॉटनमध्ये.
हा खादी कॉटन मध्ये. और असा कटवर्क पॅटर्न आणणार खादी कपडामध्ये कटवर्क पॅटर्न.
ओके, असे साईडला असं कटवर्क येणार आहे दोन्ही साईडला, पाहू शकतात.
और गलामध्ये असा वर्क आणणार. और हा पेंट आएगा, फुल साइज पेंट आएगा.
अच्छा,
हाँ, और असा पूरा फॅन्सी मध्ये दुपट्टा आणणार, असा दुपट्टा आणणार,
दुपट्टा पाहू शकतात हा. सुंदर अशी प्रिंट दिलेली आहे आणि साईडला असं
लेस आएगा.
लेस लावलेली आहे.
हा 1250 ओनली.
1250 मध्ये. ओके, प्युअर खादी कॉटनमध्ये.
और प्युअर खादी कॉटन मध्ये आणणार हा पॅटर्न.
याच्यामध्ये कलर्स आहेत का?
हा कलर्स वगैरे मिळेल हा पॅटर्न मध्ये.
अच्छा, म्हणजे प्रिंट. ओके,
आणि पिंक.
राणी पिंक मध्ये अशी हे येणार आहे, प्रिंट येणार आहे.
और असा दुपट्टा आणणार,
आणि हा दुपट्टा आहे.
फुल से दुपट्टा आणणार. और गलाची असा लेस वर्क आणणार मिरर वर्क मध्ये. हा पॅटर्न मध्ये मीडियम पासून 3XL, 3XL कपड़ा आएगा,
medium पासून 3XL. अच्छा
सोबर पीस एकदम अस्तर वगैरह के साथ में आएगा.
अच्छा,
मसलिन कपड़े का अस्तर आएगा इसमें.
अस्तर पण येईल याच्यामध्ये
हाँ, पूरा एकदम वर्क आएगा.
आणि पूर्ण कुर्तीला वर्क येईल, पाहू शकतात. छान आहे. हे आपण दिवाळीला वगैरे वेअर करू शकतो.
कलर को
असे dresses आहेत, दिवाळीसाठी वगैरे आपण घेऊ शकतो.
ऐसा पेंट आना.
हे पॅन्ट आहे का?
हाँ, बनारसी दुपट्टा आएगा इसमें, सीक्वेंस वर्क के साथ बनारसी दुपट्टा,
मस्तच आहे दुपट्टा, पाहू शकतात. छान आहे. अशी गोल्डनची अशी जरी दिलेली आहे दुपट्ट्याला.
एकदम सॉफ्ट दुपट्टा.
हा काय रेंजमध्ये?
हा ओनली 1050.
अच्छा, 1050च्या रेंजमध्ये.
हाँ, 1050 ओनली.
ह्याच्यामध्ये सायझेस?
साइजेस मीडियम पासून 3XL.
अच्छा,
शॉपला विजिट करला.
वाव, हा देखील छान कलर्स आहे, बघू शकतात. मस्त आहे कलर शकतात.
कलर क्वालिटीची फुल गॅरंटी आहे. कलर वगैरे नाही जाणार हा पॅटर्नमध्ये.
अच्छा.
और शॉपला व्हिजिट करा, हा पॅटर्नमध्ये कलर वगैरे मिळेल. असा कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे तर कॉन्ट्रास्ट वगैरे मिळेल.
आणि सुंदर सुंदर कलर्स आहे त्याच्यामध्ये. हा मरून कलर देखील छान आहे, बघू शकतात.
हे देखिए, ये कॉन्ट्रास्ट मध्ये आणणार.
मस्त आहे. आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ह्या ड्रेसवर दुपट्टा आणि बॉटम मिळेल. दुपट्टा पाहू शकतात. ओके,
हा देखिए,
छान छान कलर्स आहे त्याच्यामध्ये, पाहू शकतात. वेगवेगळे असे कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये ह्या ड्रेसेसमध्ये मिळतील. फक्त 1050च्या रेंजमध्ये इतके सुंदर ड्रेसेस तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळतील. एकदम सॉफ्ट मटेरियल आणि रिझनेबल रेटमध्ये हा ड्रेस आपल्याला मिळेल.
रेटमध्ये.